Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
संविधान दिन आणि 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांच्या स्मृतिदिनी कर्जत पोलीस ठाण्यात विविध उपक्रमांचं आयोजन करून आदरांजली अर्पण करण्यात आली. 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी संविधान दिनानिमित्त उद्देशिकेचं वाचन करण्यात आले. त्यानंतर 26/11च्या शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. पोलीस ठाणे आवारात उभारलेल्या शहीदांच्या छायाचित्रांना यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आले. या विशेष दिनानिमित्त कर्जत पोलीस ठाणे व सार्वजनिक गणेश मंडळ कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत झालेल्या या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कर्जत पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदारांसह कर्जत शहरातील तब्बल 96 नागरिकांनी रक्तदान करून शहीद हुतात्म्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमास उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक संदीप भोसले, कर्जत पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदार, आरसीपी प्लाटूनचे जवान तसेच कर्जत शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शारदा मंदिर शाळा, कर्जत इंग्लिश मीडियम शाळा आमराई, अभिनव शाळा आणि महिला मंडळ शाळेतील विद्यार्थिनीही कार्यक्रमात सहभाग नोंदवून हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. मानवी मूल्यांची जपणूक, संविधानाची जाणीव आणि हुतात्म्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा उपक्रम कर्जत पोलिसांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पाडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.